नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगू, खरंच मी पहिले दिवस नाही विसरले मी. अशी कशी विसरून पहिले दिवस? आणि दादा, तुम्हाला काय माहिती माझे पहिले दिवस कसे होते ते? नक्कीच तुम्ही मला ओळखत असाल, या माझ्या गावाकडची असताना तुम्ही. माझे पहिले दिवस कसे होते, कसे लहानाची मोठी झाली, हे तुम्हाला कसं माहिती आहे? तुम्ही डिटेलमध्ये कसं काय सांगू शकता मला? आणि खरंच सांगितलं तुम्ही, असं चुकीचं नाही त्यात काहीच, पण नाही विसरले पहिले दिवस मी, कधी विसरणार पण नाही. पहिले दिवस कधीच विसरणार नाही. असे दिवस होते माझे पहिले की ते सांगताना खूप वाईट वाटतं. असे दिवस होते माझे पहिले. पण तुम्ही खरंच डिटेलमध्ये सांगितलं. नक्कीच तुम्ही मला चांगलं ओळखता. पहिले दिवस असे होते दादा माझे, कोणच नव्हतं, आई वडील कोणाचा सहारा नव्हता. असे दिवस होते माझे पहिले. मी कसे ते दिवस काढले ते माझे मला माहिती. ते दिवस मी कधी आयुष्यात विसरू शकत नाही. माझ्या पशी चार पैसे असो नसो, मी कोणाचा पण आधारच करते, कोणाला आधाराने बोलते मी, आपलं म्हणूनच बोलते. कारण की मला ज्या टायमाला गरज होती त्या टायमाला कोणीतरी मला आपलं म्हणून मानलं होतं. तर मी प्रत्येकाला आपलंच मानते. मान्य आहे, तुमच्या कमेंटचा मी रिप्लाय देत नाही, पण कोणाचा अपमान करून कधी बोलत नाही मी. माझ्यासारखे दिवस कोणी काढले पण नाही. एकटीने, कोणाचा सपोर्ट नसताना. आणि आता पण तेच आहे, आत्ता पण तेच आहे. कोणाचा सपोर्ट नाही, आत्ता पण तसंच आहे. नशिबाने नवरा चांगला आहे दादा माझा. तर मला विचारलं होतं मुलं किती, तर दादा मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला, मला दोन मुलं आहेत, मुलगी नाही आहे मला, मुलंच आहेत दोन्ही पण मला. आणि माझ्या परिवाराबद्दल विचारलं होतं, तर माझ्या परिवारामध्ये खूप मोठा परिवार आहे दादा माझा. चांगलं झालं माझं. खरंच तुम्ही मला ते कमेंट केली ना तुम्ही, ते मनापासून ते कमेंट आवडली मला तुमची आणि खूप चांगलं लिहिलं तुम्ही, मनाला लागलं ते माझ्या. म्हणून आज तुमचं नाव नाही घेत म्हणून व्हिडिओ बनवलं. काय रे, काय रोशन, हे दार बंद कर. ए बाळा, टीव्ही बंद करा नो. हा पोरगा टीव्ही नाही बंद करणार. तर रोशन, टीव्ही बंद करायला सांग त्यांना. हे कसले पोरं ऐकत आहेत.
तर मी तुमचं ह्या व्हिडिओमध्ये नाव नाही घेत, पण खरंच तुम्ही लय चांगलं बोलला तुम्ही मला. आवडले तुमचे कमेंट मला. काय होतं कधी कधी ना इंग्लिशमधून कमेंट करताना मला वाचता नाही येत. इंग्लिश जास्त मला जमत नाही. जास्त म्हणजे काय मला येतच नाही इंग्लिशमधून काय. हिंदी मराठी वाचता येते मला, इंग्लिशमधलं काही समजत नाही मला. एक काळ असा होता ना, टायमाला अन्न भेटत नव्हतं पोटाला, असा काळ होता माझा, असे दिवस होते. जवळ ये म्हणायला कुणी नव्हतं, डोक्यावरून हात फिरवायला कुणी नव्हतं, सक्क नातं कुठं दिसत नव्हतं. अजून पण मला एकच नातं, माझा नवरा आणि मी, बस एवढीच मला आयुष्यात एवढीच ओळख आहे. बाकी कोणाचीच मला ओळख नाही. माझ्या सख्या नातेवाईकाचे कोण असतील कुठं आणि असले तरी मी कोणाला ओळख देणार नाही आता. आता ठीक आहे, आता कसली अडचण नाही ना. दोन मुलं आहेत, नाजूक छोटासा आपला संसार आहे, बस त्याच्यात मी रमून गेले. आता नाही कोणाची मला नाही वाटत मला कोणाची गरज आहे म्हणून. तर खरंच दादा नाही विसरणार तुमचे कमेंट पण मी नाही विसरणार. आणि तुम्हाला पण मी एकदम कधी भेटले, तुमची माझी भेट झाली कधी तर चांगलंच आहे. नक्कीच तुम्ही माझ्या गावाकडले असताना.